महानगरपालिका प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय इंदिरानगर आणि बायजीपुरा शाळेमध्ये इयत्ता पहिलीमधील नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे आनंदाच्या वातावरणात स्वागत करण्यात आले आणि या प्रसंगी शाळेचे पालक अधिकारी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ त्याचबरोबर मिठाई आणि पाठ्यपुस्तकं देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण नरवाडे यांनी प्रवेश उत्सव कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले आणि शाळेच्या उपक्रमांविषयी विशेष संपूर्ण माहिती अतिरिक्त आयुक्त साहेबांना सांगितले. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त श्री रणजित पाटील साहेबांनी शाळेच्या सर्व शिक्षकांचे त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे संजय जाईबहार यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि नंतर शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा छाया चव्हाण यांनी सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वामन यांनी केले तर आभार प्रदर्शन पल्लवी श्रीखंडे यांनी केले. यावेळी उमेश गायकवाड, बॉक्सर रोहन टाक, तंत्रस्नेही शिक्षक प्रथमेश सातपुते, कल्पना खामगावकर, शीतल आव्हाड, स्मिता नाईक, जयश्री शिंदे, अपेक्षा काथार, ज्योती शिंदे, मीराबाई सपाटे, जितेंद्र अहिरे, विजेंद्र गवई सर्वांनी प्रवेशोत्सव यशस्वी होण्याकरिता परिश्रम घेतले.